दादा नमस्कार, आपलं नाव काय?
मंगेश अडसरे.
कुठं राहिला आहे?
इथेच वळणवाडीमध्ये.
काय करता तुम्ही?
मी शेती करतो.
किती शेती आपली इथं?
हे तीन साडेतीन एकर आहे.
बरं, सध्या आता या हायवे झाल्यामुळे इकडे सगळे बाजारभाव वाढलेले आहे. तुमची शेती इथं आहे, बाजार समितीने आपल्या वाडीमध्ये शेती घेतलेली आहे, काय वाटतं याविषयी?
शेतीचे आता अष्टविनायक ब रोड झाल्यामुळे इथे शेतीचे रोडची भा भाव जास्त वाढलेच आहेत.
काय रेट चालू आहे आता तिथं आता?
कमीत कमी माझ्या अंदाजे दहा ते बारा लाख रुपये गुंठा चालू आहे.
चालू आहे. आता हे अ, जे काय सगळी डेव्हलपमेंट होती, बाजार समिती इथे येणार आहे, तुम्हाला काय वाटतं एक तरुण म्हणून?
चांगलेच आहे की बाजार समिती येते, इथे बाजार समिती आल्यामुळे इथे बा माणसांना रोजगार वाढेल.
बाजार समितीचं मार्केट आणण्याचा विचार करते, जागा त्यांनी खरेदी केलेली, काय वाटतं?
योग्य वाटतं, कारण इथे स प्रत्येकाची जमीन आहे, पण त्या जमिनीला योग्य तो भाव मिळेल बाजार समिती आल्या आल्यामुळे. परत तसे तसेच रोजगारही वाढतील. आमच्या इथे जमीन आहे, रोड तसंच जमीन आहे, आम्हालाही भाव वाढून जाईल त्यांच्यामुळे. पर आमच्या आम्हाला हॉटेल किंवा काही असे काही टाकता येईल इथे.
परंतु याचा जर विचार केला तर काही लोक म्हणतात की हे चुकीच्या पद्धतीने खरेदी केलेली आहे, जास्त रेटने खरेदी केलेली आहे, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तर नाही काय वाटत त्याचं, कारण इथून पुण्याहून लोकं येतात, कारण आपलीच जमीन आता मध्ये मागाय आले होते द दहा बारा लाख रुपये गुंठ्याने, पण आपण काही ते दिलं नाही आपल्या सध्या आपल्या काही हे याच्यात हे चालू आहे म्हणून. आता इथं ग- जमिनी एवढी हे झाले, मार्केट आल्यामुळे इथे जमिनीची व्हॅल्यू जास्तच वाढेल.
बाजार समिती अजून नवीन नवीन प्रोजेक्ट काय असेल किंवा बाजार समिती क्षेत्र वाढवत आहेत, काय वाटतं?
चांगले योग्य आहे ते, कारण त्याला गरज आहे त्या त्या
आता बाजार समिती आहे, मग ती जागा असताना ही परत जागा घेतली, काय वाटतं?
जागा घेतली योग्य आहे, कारण तिथे मार्केटमध्ये टॉमॅटो मार्केट आहे, धनामेथीचं मार्केट आहे, अजून तरकारी पण मार्केट आहे, कारण जागा कमी पडते तिथे. ते ह्या दृष्टिकोनाने इथे जागा घेतल्यामुळे क ट्रॉफिक पण कमी होईल आणि सगळ्यांचा पण फायदा होईल.
बाजार समिती शेतकऱ्यांना बाजारभाव वगैरे भेटला का चांगले?
बाजारभाव आताचा काहीच बाजारभावाचं चालूच आहे, आता प्रत्येकाचा हे चढ उतार हे चालूच असते.
बाजार समितीचं काम चांगलं आहे का तुम्हाला असं वाटतं का?
चांगलं आहे की का काम बाजार समितीचे.
आता बाजार समितीने असेल किंवा संजय काळेंनी असेल हा निर्णय घेतलेला आहे, अनेकांचं म्हणणं आहे की ते जास्त रेटने घेतला आहे, काही त्यात झोल केला आहे असं म्हणणं आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
आता बाजार समितीने जो निर्णय घेतला आहे संचालक बॉर्डने व काळे साहेबांनी, हा निर्णय त्यांचाच योग्यच आहे.
का बरं?
कारण आता त्यांनी घेतला म्हणजे ते तिथे जागा कमी पडते मार्केटमध्ये, आणि इथे जागा घेतल्यामुळे इथे कोल्ड स्टोरेज होऊ शकतं. मग जागा घेतली ते योग्य आहे, त्यांचा आमचं आम्ही अभिनंदन करतो.
तुमच्यामुळे आमच्या बाजू आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा विकास होणार आहे.
त्यांच्यामुळं आमच्या आजूबाजू शेतकऱ्यांचा पण चा चांगलंच होणार आहे, त्यासाठी मी काळे साहेबांचा पण आभार मानतो.